shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले जाते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आहे. जो कोणी गुरुवारी विधिपूर्वक पूजा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. मेहनत करून देखील तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होत नसेल, कायम अपयशाचा सामना करावा लागत असेल तर दर गुरुवारी तुम्हाला काही खास उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यास मदत होते आणि गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाते, पैशांशी संबंधित अडचणी दूर होतात, लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावरती राहते. यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रत, वैकल्य, अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या या विशेष उपायांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हे उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी हे उपाय केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरामध्ये आनंददायी वातावरण निर्माण होतं, घरामध्ये सुख समृद्धी निर्माण होते. तर गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार. बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट संबंध आपल्या पतीच्या आणि मुलांच्या प्रगतीशी असतो. म्हणूनच गुरुवारशी संबंधित हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर त्यासाठी पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर घराची साफसफाई करायची. तुम्ही घरामध्ये गुरुवारच्या दिवशी झाडू वगैरे मारू शकता, पण फरशी गुरुवारच्या दिवशी पुसू नये अशी मान्यता आहे.
घराची साफसफाई केल्यानंतर मग तुम्हाला घरासमोरील अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. हळदीशी संबंधित उपाय आपण गुरुवारच्या दिवशी करत असतो, यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो. त्याचप्रकारे आपल्याला आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या पाण्याने आंघोळ करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी सर्व स्त्रियांनी केस धुवू नयेत आणि जर वेळ आलीच तुम्हाला केस धुवावे लागले तर अशा वेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदीसोबत थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागत नाही. तर आता गुरुवारच्या दिवशी सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे, यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात ते पक्षी पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आणि जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात. तर एकाच गुरुवारी हा उपाय करायचा आहे का? तर नाही, तुम्हाला दर गुरुवारी सातत्याने हा उपाय करावा लागेल आणि हळूहळू तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर झालेल्या जाणवतील. त्यानंतरचा दुसरा उपाय, या उपायामध्ये तुम्हाला गुरुवारच्या दिवशी जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा आपल्याला पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसं की केळी असतील, संत्री असतील. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे आपल्या आहारामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे, त्याचं सेवन करायचं आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी केलेले हे उपाय आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करतात आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले हे उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही.
म्हणूनच आपल्याला गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा केशरी रंगाचे कपडे हे घालायचे आहेत. आता त्यानंतरचा तिसरा उपाय जो तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे, यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि या गव्हाच्या पिठासोबतच अगदी थोडंसं एक चमचाभर आपल्याला बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला सांगितल्याप्रमाणे एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. आता या पिठामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिश्रण, म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहिती आहेच की गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ किंवा हा जो गोळा आहे तो तुम्ही गाईला खाऊ घातला तर आपल्याला त्याचं पुण्य फळ मिळत असतं. हळूहळू आपली प्रगती होते आणि आपल्या हे लक्षात सुद्धा येत नाही की आता चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास देखील मदत होते. आता त्या पुढचा उपाय, या उपायासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. अर्घ्य देत असताना तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः किंवा सूर्यांची अकरा नावं घ्यायची आहेत आणि ज्यावेळेस आपण सूर्याला अर्घ्य देतो त्यावेळेस ते पाणी खाली जमिनीवरती पडतं आणि थोडेसे शिंतोडे आपल्या अंगावरती देखील येतात. यामुळे देखील आपल्याला अनेक पापांपासून मुक्तता मिळत असते आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा बलवान होतो. त्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास एखादे केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे देवी लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचे आहे आणि यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरामध्ये सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. त्या पुढच्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तुमच्याकडे जर छोटीशी चांदीची वाटी असेल तर त्या चांदीच्या वाटीमध्ये एक अर्धा चमचा तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. चांदीची वाटी नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल.
आता या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुळशीजवळ एक उपाय करायचा आहे. कारण बघा, तुळशीला हरिप्रिया म्हणतात, ती भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हा उपाय केल्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. तर ज्या वाटीमध्ये आपण थोडंसं कच्चं दूध घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये आपण ही चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा या जागी तुम्ही चांदीचा ग्लास तुमच्याकडे असेल किंवा चांदीचा कलश असेल तर तो कलश भरून तुम्ही पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा तुम्हाला कच्चं दूध आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर तुळशीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर मनोभावे श्रद्धेने तुम्हाला तुळशीला एकतर चिमूटभर हळद तुळशीच्या मुळाशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहे किंवा सांगितल्याप्रमाणे चांदीच्या वाटीतील एक अर्धा चमचा दूध आणि तुम्हाला चिमूटभर हळद त्यामध्ये मिक्स करून ही तुळशीच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायची आहे. असं केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि ज्याही तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू दूर व्हायला लागतात. कारण बघा, श्रीहरी विष्णूंना प्रिय असलेली ही हरिप्रिया साक्षात देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि या उपायामुळे भगवान श्रीहरी विष्णूसह देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळद आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. त्यासोबतच हळद ही देवी लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. तळहाताच्या डाव्या कोपऱ्याखाली असलेले स्थान हे गुरुचे स्थान असते. दर गुरुवारी पूजेच्या वेळी या ठिकाणी हळद लावावी आणि मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवार हा दिवस विष्णूंचा दिवस आहे. भगवान विष्णू यांची उपासना नेहमी देवी लक्ष्मी सोबतच केली जाते. स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या प्रतिमेसमोर तुपाचा दिवा लावा. दरम्यान गुरुकथेचे वाचन करा. यामुळे पैशाची चणचण दूर होत असते. घरामध्ये लक्ष्मी नांदते.
फक्त एकाच गुरुवारी नाही तर प्रत्येक गुरुवारी नियमितपणे हे उपाय तुम्ही केले तर आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या तुमच्या बदल तुम्हाला जाणवू लागतात आणि देवगुरु बृहस्पती भगवान विष्णू यांच्या कृपेने आयुष्यामध्ये कसलीच कमतरता राहत नाही, कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.